एकेकाळच्या खंद्या समर्थकाचा भुसेंना अडथळा. अद्वय हिरे यांच्या पाठोपाठ बंडू बच्छाव यांनीही भुसेंविरोधात दंड थोपटले असून उद्धव ठाकरे गटातून उमेदवारीची मागणीही केली आहे. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत हिरे घराण्याच्या साम्राज्याला सुरुंग लावल्यानंतर विजयाचा आलेख उंचावणारे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते दादा भुसे यांना आगामी विधानसभा निवडणूक आव्हानात्मक ठरणार आहे. भुसे यांचे एकेकाळचे खंदे समर्थक बंडू बच्छाव यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटातून उमेदवारीवर दावा केला असून मालेगाव बाह्य मतदारसंघात भुसे यांच्या समोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. मागील विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे भुसे यांच्या विरोधात काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे रिंगणात होते. या निवडणुकीत शेवाळे यांचा अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभव झाला. शिवसेनेतील बंडानंतर शिंदे गटात गेलेले भुसे यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम सारखे वजनदार खाते आहे. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुरा देखील त्यांच्याकडे आहे. राज्यात महाविकास आघाडी सत्तेवर आली तेव्हा मालेगाव बाह्यची जागा भविष्यात शिवसेनेच्या वाट्याला येईल आणि आपली राजकीय पंचायत होईल अशी शक्यता गृहीत धरत भुसे यांचे कट्टर विरोधक राष्ट्रवादीचे नेते अद्वय हिरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पुढे महायुती सत्तेत आल्याने बदललेल्या राजकीय परिस्थितीत हिरे यांची पुन्हा गैरसोय झाली. त्यामुळे भविष्यातील उमेदवारीची गणिते लक्षात घेत हिरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. ठाकरे गटालाही एका प्रबळ उमेदवाराची गरज होतीच. दरम्यानच्या काळात नाशिक जिल्हा बँकेतील कर्ज घोटाळ्याप्रकरणी हिरे यांना अटक झाली. नऊ महिन्यांपासून कारागृहात राहिल्यानंतर बारा ऑगस्ट रोजी त्यांना जामीन मंजूर झाला. अटकेची नामुष्की हिरे तसेच ठाकरे गटाच्या दृष्टीने मोठा धक्का मानला जात आहे. यामुळे दादा भुसे यांना दिलासा मिळाला असला तरी त्यांचे एकेकाळचे निकटवर्तीय बंडू बच्छाव आता निवडणुकीच्या रिंगणात उतरू इच्छित आहेत. बारा बलुतेदार मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असलेल्या बच्छाव यांनी ठाकरे गटातील वरिष्ठ नेत्यांची नुकतीच भेट घेऊन सक्रिय राजकारणाचे संकेत दिले आहेत. तसेच हिरे किंवा आपल्याला उमेदवारी मिळाल्यास संपूर्ण शक्तीनिशी लढण्याचेही सूतोवाच केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत होऊन विखरलेल्या विरोधकांमुळे लाभ होईल अशी भुसे गटाची अटकळ होती. परंतु ठाकरे गटात सक्रिय होण्याचा बच्छाव यांनी घेतलेला निर्णय आणि हिरे यांना मिळालेला जामीन या लागोपाठ घडलेल्या घडामोडी भुसे यांची डोकेदुखी वाढवणाऱ्या आहेत. भुसे हे वीस वर्षांपासून आमदार असल्याने त्यांना प्रस्थापित विरोधी वातावरणाचा फटका बसेल अशी चर्चा आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धुळे मतदारसंघातील मालेगाव बाह्य या विधानसभा मतदारसंघात भाजपने पंचावन्न हजारांचे मताधिक्य घेतले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.